मित्रांनो, डी आर डी ओमध्ये काम करण्याची संधी सातशे चौसष्ट जागांसाठी आली आहे. ही संधी मिस केली तर पुन्हा मिळेल याची खात्री नाही. अनेक विद्यार्थ्यांना आपली एलिजिबिलिटी आहे किंवा नाही याचा गोंधळ होतो आणि शेवटी योग्य माहिती नसल्यामुळे फॉर्म भरलाच जात नाही. म्हणून आज मी देतोय Defence Research and Development Organisation CEPTAM eleven भरतीची कंप्लीट आणि क्लिअर माहिती. जाहिरात क्रमांक जी आहे ती सेप्टम इलेवन. एकूण जागा आहेत सातशे चौसष्ट. सिनियर टेक्निशियन असिस्टंटसाठी सात पाचशे एकसष्ट जागा आहेत. टेक्निशियन असिस्टंटसाठी दोनशे तीन जागा आहेत. टेक्निशियन असिस्टंट बीसाठी engineering diploma computer, I T, mechanical, electrical आणि संबंधित ट्रेडमध्ये तुमचा झालेला पाहिजे किंवा बी एस सी तुमचा या विषयांमध्ये झालेला असायला हवं किंवा B S C plus library science असायला हवं. Technician एसाठी दहावी किंवा संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला असायला हवं. Electrical, wireman, fitter, COPA, C N C machinist, welder, turner, mechanic इत्यादीमध्ये असायला हवा तो. वयाची जी अट आहे ती एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते अठ्ठावीस वर्ष. एस सी एस टी असाल तर पाच वर्ष सूट. एस सी एस टीसाठी कास्ट सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. ओ बी सी असाल तर तीन वर्ष सूट. त्यासाठी नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत आहे. O B C, general, E W एससाठी सातशे पन्नास रुपये फी सिनियर टेक्निशियन असिस्टंट बीसाठी आणि एस सी एस टी, महिला, पी डब्ल्यू डीसाठी पाचशे रुपये फी. टेक्निशियन असिस्टंटसाठी general, O B C, E W एससाठी सहाशे रुपये फी आणि एस सी एस टी, महिला, पी डब्ल्यू डीसाठी पाचशे रुपये फी. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. अर्जाची शेवटची तारीख अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. परीक्षा नंतर कळवण्यात येईल. परीक्षा, Admit Card, Result अपडेटसाठी WhatsApp चॅनलला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सिनियर टेक्निशियन बीमध्ये चा जो पगार येतो अंदाजे बेसिक सॅलरी पस्तीस ते चाळीस हजार आणि टेक्निशियन एसाठी पंचवीस हजार ते तीस हजार. घरबसल्या फॉर्म भरून घ्यायचा असेल आणि अर्जात एकही चूक नको असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन ठेवा. Creative cafe online services आमचा संपर्क क्रमांक. फास्ट, लिगल आणि ट्रस्टेड काम होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.